नमस्कार मित्रांनो, मी KUNAL KULE स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, घरी बसून आलेलो कंटाळा आणि वाजलेले सकाळचे 10, तर मी निघालो अळंबी शोधायला. मित्रांनो, मी आता घरातून निघतोय अळंब्या शोधण्यासाठी. तर आता मी घरातून निघालो आहे आणि पायवाटेवर चालतोय. मी आता पाऱ्याच्या इथे चाललो आहे. पाऊस झाले 10 मिनटं पडलाय, 10 मिनटापूर्वी. तर मित्रांनो, मी आता पाकाडी चढतोय. अळंब्या मित्रांनो पावसातच रुजतात आणि 4 दिवस फक्त रुजतात. आजचा लास्टचा दिवस आहे अळंब्यांचा. तर मी निघालो आहे अळंब्या शोधण्यासाठी. ही पाकाडी बघू शकता किती मोठी आहे. पाकाडी चढल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आता व्हिडिओ स्किप करतो. तर मित्रांनो, मी पाकाडी चढले आता आणि मी आलो आता बस स्टॉपवरती. तुम्ही बस स्टॉप बघू शकता. तर आता आपण जाणार आहोत रानामध्ये अळंब्या शोधण्यासाठी. मी पाकाडी चढून दम लागलाय मला, धावत धावत चढलो पाकाडी. थोडा जरा पुढं चालत जावं लागणार आहे, कारण इथे सगळीकडे कातळ आहे, कातळाचा भाग आहे आणि कातळावरती अळंब्या रुजत नाही, फक्त मातीवरती अळंब्या रुजतात. आणि पाऊस झाले 10 मिनटं पडला आहे, लगेच अळंब्या रुजतात. तर आता मी आलो एक चिरेखानीजवळ. चिरेखान तुम्ही बघू शकता. मित्रांनो, मी व्हिडिओ कट करतोय आणि तुम्हाला जरा पुढे जाऊन व्हिडिओ दाखवतो, कारण व्हिडिओ खूप लांब होईल, 20-30 मिनिटाचा होईल, म्हणून मी आता व्हिडिओ कट करतोय आणि डायरेक्ट आपण जागेवरती पोहोचल्यावर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, मी आता आलो आहे, आम्ही जिथे क्रिकेट खेळतो त्या ग्राउंडवरती आलो आहे. आम्ही रोडवरती क्रिकेट खेळतो तिथे आलो आहे आम्ही, तुम्ही बघू शकता. आता मी इथून खालती उतरतो आहे शेतामध्ये. हा टॉवर बघू शकता, तिथे मी खालती उतरतो आहे. बघूया अळंब्या भेटतात का, किती भेटतात. तर आता मी अळंब्या शोधायची सुरुवात करतो. मी छत्रीने आणले, पाऊस आला तर मोबाईल भिजेल, फक्त अळंब्यांसाठी पिशवी आणले. आता मी आलो आहे टॉवर खालती. टॉवर बघू शकता, आमच्याकडे टॉवर खूप आहेत लाईटीचे. मित्रांनो, आम्ही त्या डोंगरात देखील गेलो आहे. त्या व्हिडिओचा व्लॉग मी टाकला आहे, अपलोड केला आहे यूट्यूबवरती. तिकडे कातल्यात कोरवलेले बैलाने आहेत, व्हिडिओ नक्की बघा. तर आता मी चाललो आहे टॉवर खालून, पाहूया अळंब्या किती भेटतात.
अलब्या शोधतोय पण मला काही एक अळंबी दिसत नाही. नो, मी अलब्या शोधतोय पण मला भेटत नाहीत. तर पुढं जरा जाऊन बघूया अलब्या भेटतात की नाही, आज रुजलेत की नाही. मी सगळीकडे पाहतोय पण अळंबी काही दिसत नाही. अळंबीला अळंबी देखील म्हणतात. या शेतात उतरूया आपण, पाहूया अळंबी भेटते का. एक तरी भेटू दे, एवढा आलोय एकटाच. तर मित्रांनो, आपल्याला अळंबी काही सापडत नाही, तर मी टाईमलेसमध्ये नको, टाईमलेस पण नको, मी व्हिडिओ कट करून डायरेक्ट जिथे अळंबी भेटेल तिथे जातो आता डायरेक्ट, कारण मला नाही वाटत अलब्या रुजल्यात आज. पाऊस पडला आहे, 10-15 मिनटं झाले, पण अळंबी काय अजून उगलेली दिसत नाही. तर बघूया, मी पुढे जातो अजून. तर आता मी दुसऱ्या शेतांमध्ये आलो आणि बघूया अलब्या भेटतात का. मी सगळीकडे ते शेतं शोधली पण एकही अळंबी भेटली नाही. इथे बघूया भेटतात का. मित्रांनो, मी ह्या जाळीत जाऊन बघतो अळंबी आहेत का. तरी बघा, त्यात कोणीतरी आलेला. हे बघू शकता, अळंबीचा पार्ट खराब झाला आहे, म्हणजे आज अलब्या भेटण्यातला वाटत नाही. तर मित्रांनो, आपण थोडासा बघूया भेटतात का. व्हिडिओ पूर्ण पहा. मी शोधतो इथं अलब्या आहेत की नाही. तर आता मी जातोय पुढं त्या शेतांच्यात, तिथे पाहूया भेटतात का. मी एकटाच आलो आहे मित्रांनो, माझ्यासोबत कोणी नाही. तर मित्रांनो, आता आपण ह्या जाळी जाऊन बघूया. मातीच्या ठिकाणी अलब्या जास्त रुजतात, म्हणजे काळसर माती, तिथे आपण जाऊन बघूया. तर मित्रांनो, एवढे शोधलं आहे आपण पण अलब्या भेटत नाहीत. तर पण मी जिथे अळंबी दिसेन तिथं व्हिडिओ टाकीन. बघूया अलब्या भेटतात का. व्हिडिओ कट करतोय मी, डायरेक्ट अळंबी जिथे दिसेल तिथे मी व्हिडिओ स्टार्ट करीन. तर मित्रांनो, मी खूप शोधलं पण मला अळंबी काही भेटली नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मिळूया पुढच्या चांगल्या मजेदार व्हिडिओमध्ये. तर आता मी घरात जातोय परत, मला काही अळंबी भेटली नाही.
पण मी लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा, मला सपोर्ट करा मित्रांनो. मी आत्ताच नवीन चॅनल खोललं आहे आणि माझा दुसरा एक चॅनल आहे, पण त्यावर मी काम करत नाही आता. त्यावर मी फक्त स्टेटस अपलोड करतो. त्यावरती झाले सबस्क्रायबर माझे 1K complete झालेत, पण मी तो चॅनल बंद केला आहे. आता हा नवीन चॅनल खोलला आहे, तर मित्रांनो सपोर्ट करा, तुमचा साथ आला पाहिजे. तर मिळूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी रस्त्याला चालतो आहे घरात जाण्यासाठी. यावर्षी मित्रांनो जास्त पाऊस पडला नाही आणि सगळीकडे हिरवळ झाले बघू शकता. तर चला मित्रांनो, आता मी चाललो घरात. आता मी बस स्टॉपच्या जवळ आलो आहे. मित्रांनो, मी जिथे राहतो तिथे नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे. आमच्या वाडीमध्ये नेटवर्क येत नाही, तर मला बस स्टॉपवरती येण्यासाठी यायला लागतो. हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी इथे वरती यायला लागतो बस स्टॉपवरती. आमच्याकडे काहीच नेटवर्क नाही. या डोंगराच्या मध्ये आम्ही राहतो, त्यामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. नेटवर्क खालपर्यंत पोचत नाही. तर मित्रांनो, मी आलो आहे आता पाकाडीमध्ये, तुम्ही बघू शकता. तर आपला व्लॉग इथपर्यंतच होता. तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी नवीन काहीतरी घेऊन येईन तुमच्यासाठी. चॅनल आपल्या सपोर्ट करा त्यासाठी, आणि लवकरच आपले 1K subscribe complete करा. मित्रांनो, आमच्या वाडीमध्ये खूप शांतता आहे. इथे कोणाचा आवाज नाही, काही नाही, पूर्ण शांतता. पाखरांचा किलबिलाट तुम्ही बघू शकता, आवाज येत असेल व्हिडिओमध्ये.